नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आज वार आहे शनिवार. शनिवारचा आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, डिसेंबर महिन्यातला शेवटचा आजचा बाजार आहे चोवीसचा. पूर्ण मोठ्या प्रमाणात बाजार भरलाय. तीन टप्प्यामध्ये बाजार भरतो. खाली पलीकडं अ, बा- बैल बाजार खाली एक भरतो मित्रांनो. खाली खाटीक बाजार राहतो. इथून एक इथून बाजार चालू होतो, पार पलीकडं पालापर्यंत बाजार राहतो. आज भरपूर प्रमाणात चांगले तसेच मोठ्या मापाचे, लहान मापाचे पूर्ण क्वालिटीच्या जोड्या बाजारात आलेल्या आहेत मित्रांनो. यांचे काय बाजार भाव होते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ बघू शकता. इथं देखील बैल कामाला लावून दिले जातात गंगाखेड बाजारात. तर जे कोणी मित्र शेतकरी मित्रांनी अजून आपले शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
आणि आम्ही हे दिल्यावर तुम्ही आमच्या हात कासरे देणार आहोत. असे थोडं देणार आहोत. आमच्या काय आम्ही दाम दिल्यावर कासरे देणार आहोत. तुम्ही तुम्ही ठोका. नाही ना, ते म्हणल्याला गेलं.
काय बघा मित्रांनो, गुंजेगावचे तर लाल भांडा जोड आहे. सारखा एक शिक्का आहे. चार चार दाताला झाले.
किती वेळा जोडचं? एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार सांगायले. चार चार दात झालेले. साडेचार चार साडेचार हाईट आहे. कामाला गिमाला चांगली चालते. शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं बरं. कामाला गिरत नाही ना काय?
नाही नाही.
पूर्ण खात्रीने?
हो.
व्यवहारात होते ना कमी रेट?
हा.
आपलं नाव काय?
गाव कोणतं?
तुमचं नाव काय म्हणलं? नाव ना मोबाईल नंबर?
माझं नाव अठ्ठ्याण्णव पन्नास एकेचाळीस नव्वद छत्तीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकेचाळीस नव्वद छत्तीस. काय दाताला? का कोणता?
बघा मित्रांनो, सांगितलं हे आदत आहे. कलर कोणता म्हणावं याला ते कलर?
तांबडा पिवळा मनेरा.
पिवळा मनेरा. हे बी हा भांड आपलंच आहे का? ह्याची काय म्हणाली?
त्याची पंचावन्न म्हणून.
पंचावन्न. बर. गाव आपलं हक्केवाडीचे का?
हक्केवाडी.
नो.
दोघांची सांगा सगळी गॅरंटी त्याची, काय अडचण नाही. मारलं काय बी केसभर सौदा झाल्यावर बी कॅन्सल दादा, सौदा झाला तरी कॅन्सल. कुठे केसभर कोणी काढून दाखवा त्याला, इथं हाय गड्या उन म्हणून.
नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी चाळीस वीस.
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी चाळीस वीस. दाताला काय तो
आता आली ती
जुटलेत का नेटके? बरं, काय किमतीला काय म्हणाले?
तिला एक एक ऐंशी.
एक ऐंशी. एकदम पुट्ट्यात भरलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. नेटके दाताला आलेले आहेत.
घ्या पाटील.
हो, जुळलेले ना दाताला?
दाते आता हे काढायचं काढ काढ.
काढायले का? बरं. काय म्हणाले की दाम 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 एक ऐंशी.
हा दाम एक ऐंशी.
फुल खात्री,
फुल कशाची खात्री?
कशाची
एक ना दोन माणसं उभं खात्री. एक काय झालंय
मागे ट्रॅक्टर बांधायचं, मोरी वाढायला लावायचे हिला.
राणी सावरगावची हो.
मारणार गिरणार काय नाही ना त्याचं पूर्ण?
नाही नाही, पाच वर्ष एक पाच वर्ष एवढं गरीब आहेत.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, पूर्ण गॅरंटी दिली जाईल. एक नंबर असे सारख्या मोठ्या मापाचा, हत्तीसारख्या मोठ्या मापाचा बैल जोड आहे आजच्या बाजारातील. एक लाल आणि एक जांभळा आहे. एक जांभळा भांडा आहे. किती आणले आज?
राम राम राम. आपले आहेत का? हा दादा आता कडे दाता लावलेत बघा. काय म्हणा जमून देतो या म्हणून मला तुमच्या मनावर सगळे सगळेच माणसं सिनियर आहोत तुम्ही.
असं सांगितलं ना आम्ही हो
ए नाही काही बावीस वर्ष झालं आता येड झाला का तुम्ही काही?
हा बोला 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 तुम्ही काय असं काय म्हणूनच ते आपण म्हणून त्या आम्ही सांगितलंय तुम्हाला दहाचं म्हणून तुम्हाला डायरेक्ट बोललो, काय बोलायचं बोललो.
तुम्ही एकच सांगा एवढं केवढ्याला
हा नाही नाही तुम्हाला बोलून
माणसं बोला.
तर सौदा चालू आहे मित्रांनो.
जाऊ दे हो, ते काय तुम्ही येऊन अवतार राहणार नाही, आम्हाला माहित आहे सगळं.
किती याला?
तर बघा मित्रांनो, आदत आहे, एकावन्न हजार रुपये सांगायले. तर काय नाही बरे खोकलेवाडीचा आहे. ही आदत जोडी आहे. ही आदत जोडी यांचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायले. तर पूर्ण दावण आहे खोकलेवाडीची. इथून बघा पूर्ण दावण आहे. मालकाचा नाव नंबर देतो, जो कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा. एक लाल बांडा, चार दात, पिवळा टिका, हे कपाळाला चंद्र आहे, हे आदत आहे. हे एक सिंगल आहे. पलीकडे एक आहे, पलीकडेचे साठ सांगायलेत, याचे चाळीस सांगायलेत, याचे पंचेचाळीस सांगायलेत, याचे शेहेचाळीस सांगायलेत. हे एक आहे जांभळा आणि एक आहे शेवरा आणि ढवळा वन्यारा. काय येतो दाताले?
दाताला दात लावले.
आदत आहे का अजून?
हो, आदत.
कामाला गिमाला चांगली चालू.
कामाला सगळ्या कामाला चालू.
काय दामाला काय म्हणाले ते?
म्हणजे का दाम एकतीस.
एकतीस. बघा मित्रांनो, आदत पोलीसवाडीचे दोन्ही पण आदत आहेत. तर एक लाख तीस हजार सांगायले. तर दाता झुकलावा नाही, आदत आहे दोन्ही पण. कामाला गिमाला धरलेले आहेत. एकदम एक शिक्का सारखे एका कलर मधले. कुठल्याही प्रकारचा काय बटा नाही. कामाला गिमाला चांगली चालते मग लावून घ्यायचे, पूर्ण खात्री.
कामाला लावून घ्यायची इथे काय बाजार पूर्ण खाते पूर्ण मार्केट काही काही बटन निघाले का आपलं?
काही धुले वाताळे गिताळे काही बटा नाही, काय नाही. बर बर. पोलीसवाडीचे काय
हो.
मामा गोरे?
ब्रह्मपुरी.
साळापुरी ब्रह्मपुरी आणलेलेत का कुचले? कुचलेत का?
दोन दोन जाती.
दोन दोन झाले दोन्ही पण. बरं, कामाला गिमाला चालू आहेत ना?
काम
बर. तर बघा मित्रांनो, साळापुरी ब्रह्मपुरीचे तर सध्या दोन दोन दाताला आहेत आणि केलेली कामाला गिमाला धरले चांगले. एक नंबर सात एक शिक्का वासर येतं. कुट्ट्यात गिट्ट्यात भरलेले आहेत. हायटीला पाच साडेपाच फूट हाईट येते. एक नंबर सारखा जोड आहे. कुठल्याही प्रकारचा काय बट्टा नाही, पाठी गिटी नाही, खांद्याला गिंड्याला मोठे फुल तयारीचे.
काय मारत गिरत नाहीत ना मामा? काय मारत गिरत नाहीत ना काय?
हा मारत नाही, अजिबात नाही.
तसं काय झुलं गेलं तसं काही नाही. शेतकरी का आपण? बरं बरं.
शेतकरी शेतकरी आपण काय व्यापारी नाही.
व्यापारी नाही काय नाही. बरं, किमतीला काय म्हणाल व्हायचे?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार सांगायला किमतीला. कोणी समजा बाया समजा धरू द्या, काही मारणार नाही त्या पूर्ण लेकर बाळ धरते समजा.
नाही नाही, आमच्या बाया लेकर शेण काढते.
बरं बरं, पूर्ण खात्री राहिली. तर बघा मित्रांनो, पूर्ण खात्री राहिली. सांगायला एक लाख सत्तर हजार सांगायले. व्यवहारात बसल्याच ठिकाणी होते काही कमी रमी. अं, सारखा जोड आहे, लहान मोठा नाही काही नाही. मागून बी बघा, दोन्ही सारखेच सध्या दोन दोन झाले दाताला. पूर्ण खात्री दिली जाईल. मामा आपलं नाव काय हो?
माझं रामराव परशुराम राठोड, ब्रह्मपुरी, लाला नाईक तांडा.
बर, मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
चौऱ्याहत्तर
तुमचा का चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
व्यवहारात होते समजा कमी रमी. ठीक आहे.
ये
तर बघा मित्रांनो, एक हरण्या कलर मध्ये कपाला टिके इथं सहा सहा दाती बैलजोडी या एक नंबर असा जोड आहे बाजारातील फुल तयारीवरचा, मोठ्या मापाचा आहे. सौदा चालू आहे.
मला काल फोन केला होता, सकाळ करायला वर गाडीत आहे हनुमत किती होत
कोणत्या गावचे सोयरू? कोणत्या गावचे?
फुलगिरवाडी.
बर बर. सहा सहा आहेत का दाताला? एक सत्तर गाव. कामाला गिमाला चांगले आहेत का? बर. मारत गिरत काय नाही ना? बर. घरचे का शेतकरी का आपण? बर. काय सौदा चालू आहे का? बर. बघा मित्रांनो, सौदा थोडा चालू आहे. सहा सहा दात एक सत्तर म्हणाले. साडेपाच पाच साडेपाच हाईट आहे. पूर्ण पुट्ट्यात भरलेले आहेत. फुल तयारीवरचा जोड आहे. कामाला गिमाला पूर्ण लावून घ्या, पूर्ण खात्री देईल जाईल कामाची गिमाची. एक नंबर असा जोड आहे बाजारातील आजचा, फुल तयारीवरचा. नाव काय सोयरे तुमचं? नाव काय? बरं, नंबर काय मोबाईल नंबर तुमचा?
पंच्याण्णव सत्तावीस एकोणीस पासष्ट एकोणीस.
ठीक आहे.
तर बघा मित्रांनो, हा लाल कंधारमध्ये, प्युअर लाल कंधारमध्ये एक जोड आहे. बांगडी शिंगाला आहेत. काय आहेत माझ भाऊ हे दाताला?
चार हजार सात
चार दात सहा दात आहे का? फुल तयारीचा मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. चार दात सहा दात, पाच साडेपाच सहा जवळजवळ हाईट येते. मोठ्या मापाचा डोस एवढा जोड आहे. किती दोन आहेत का जोड माधव? सहा आहेत का? तीन जोड आहे. काय म्हणाल ह्याची किंमत?
तेची दोन दहा.
हे दोन दहा म्हणाल का? कामाला गिमाला एक नंबर, पूर्ण खात्री राहील, समजे खात्री राहील.
हम्म. समधी करा.
समोरचे काय आहेत हे?
सहा सात.
हे सहा आहेत का? याची काय म्हणालो?
तिची एक पस्तीस.
एक पस्तीस. आणि सिंगल आहे काय?
हा एक आहे तिकडे एक लाव.
हे लाल काय आहे दाताला?
चार आहे.
चार आहे का? त्याची काय म्हणाले?
सत्तर हजार.
सत्तर हजार. तर बघा मित्रांनो, आज याचे पाच आहेत, दोन जोड्या आणि एक सिंगलमध्ये. सिंगलमध्ये लाल कंधार चार दाती, हे सहा सात दाती. तर ढवळे तोंडाला थोडे वाढणारे आहेत देवणीमध्ये. आणि एक लाल कंधारमध्ये हा जोड आहे, चार दात सहा दात, दोन दहा म्हणाले. बघू शकता मोठ्या मापाचा जोड आहे, फुल तयारीवरचा मोठ्या मापाचा जोड आहे. एक नंबर एक शिक्का सारखा, पूर्ण अंगाला दंडाला सारखे आहेत, मोठ्या मापाचे फुल तयारीवरचा. माधव नंबर काय आहे तुमचा?
ऐंशी ऐंशी शहात्तर चोवीस एक्क्याऐंशी.